सोशल मीडियावर का नाही लयच फेमस झालाय बघा ह्यो ब्रिक ओव्हन पिझ्झा. तर त्यो खाण्यासाठी आम्ही गेलतो डोंबिवली ईस्टमध्ये असलेल्या ब्रिक ओव्हन पिझ्झामध्ये. बघूया तरी म्हटलं ट्राय करून. इथे की नाही स्कॅन करून अशी मोबाईलवरनंच ऑनलाईन ऑर्डर देतात. नावाप्रमाणेच इथल्या भिंतीसुद्धा ब्रिक्सच्या आहेत बघा. आणि इथं असं आहे बघा, हे आहे ब्रिक ओव्हन आणि आतमध्ये लाकडं जाळून त्याच्यावरती पिझ्झा बनवतात.
Pizza, pizza, pizza.
Pizza समोर येतात यांचं गाणं सुरू झालं बघा. आणि मी असा छान ताव मारला आणि एक घास खाताच असं तोंड पोळलं का नाही, पण पिझ्झा एकदम भारी होता. त्याचा बेस बघा एकदम चपातीवाणी आहे का नाही, एकदम पातळ, लय बेसच होता तो. आणि थोडंसं टॉपिंग असतं का नाही अजून मज्जा आली असती. ॲस्थेटिक खाताच येत नाही बघा आम्हाला. हे बघा कसं पोळी आपण कशी खातो घरी रोल करून, तसं पिझ्झा असं कोण खातं का? कोल्ड्रिंक एकदम ॲव्हरेज होतं. बरं फॉलो करा बरं.